फिलिंग म्हणजे वेगळं होतं, कारण आम्ही स्टेजवर असायचो आणि अण्णांचं आणि आमचं नातं खूप वेगळं होतं. ते मामा लागत होते आमच्या बंधूंचे सासरे, त्याच्यामुळे तो आदर, ती भीती ही मनात कायम असायची. गाण्याची प्रॅक्टिस करताना सुद्धा घाम फुटायचा. कधी त्यांनी तोंडावर नावाजलं नाही की तू छान गाते, तुम्ही छान काम करता, त्यांची इतकी खोड होती. पण ते पाठीमागं नाव काढायचे की छान गाते, छान काम करतात, असं अशी त्यांची सवय होती. पण ती भीती होती मला की एक वेळेस असा प्रसंग आला की आपल्या रेणुका खोडे आणि महादू खोडे अचानक रजेवर गेल्यामुळं रेणुका खोडेंचं काम मला करावं लागलं. आणि त्या वगनाट्यात असा प्रसंग होता की अण्णा नोकऱ्याचं काम करायचे, कॉमेडी काम, आणि ती व्हिलन दाखवलेली आहे. मग ते तोंडात मारायचा सीन होता, पण तोंडात मारणार कसं, अण्णा आहेत समोर, ही भीती मनात खूप होती. पण असं झालं की स्टेजवर जायच्या आधी अण्णांनी सांगितलं, जर तोंडात नाही मारली तर मी तिथे तुला मारणार. हा शब्द डोक्यात राहिला. म्हटलं आपण तर मार खाणार नाही. त्यांनी सांगितलं ते स्टेज आहे, स्टेजवर आई बाप भाऊ कुणी सर कोणी काही नसतं. काम सुरू झालं, तो शीन आला, मी तोंडात मारली, पण ती इतक्या जोरात लागली की दोन बोटं अण्णांच्या गालावर उठली होती. महागाई येऊन मला म्हटले, मी तुला एवढ्या जोरात मारलं नव्हतं सांगायचं. ही एक भीती होती, आदर होता मनात. आणि खरंच समाधान वाटतं की त्यांच्याबरोबर काम करायला भेटलं. त्यांच्या पुढे आमचं अख्खं बालपण गेलं. आमचे नातेवाईक आहेत, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण ती जी कला होती आणि तो जो आदर होता हा मनात अजून आहे. आणि भाग्य समजते की त्यांच्या नावचा पुरस्कार मला मिळतोय. अण्णा खरंच भरपूर कलाकार तुमचे आभारी आहेत की आज तुम्ही एवढा मोठा महोत्सव भरवता आणि त्या महोत्सवानिमित्त तळागाळातील कलाकारांना, तमाशातील असो किंवा जागरण गोंधळातील असो, या सर्व कलाकारांना आज तुम्ही एक नवीन व्यासपीठ तयार करून दिलं. नुसतं तमाशाचं व्यासपीठ ठेवलं नाही तुम्ही, मग तिथं लावणी, जागरण गोंधळ, भारूड हे सगळे सगळ्या गोष्टींचं एक व्यासपीठ तुम्ही तयार केलं. त्याच्यामुळं तमाम महाराष्ट्रातल्या तळागाळातील कलाकारांच्या वतीनं मी तुमचे आभार मानते.
या ठिकाणी अण्णांची गाणी सादर करतोय, पब्लिकला भरपूर आवडतात. परंतु या वर्षात मी आतापर्यंत कोणाची प्रतिक्रिया घेतलेली होती या विषयावर, ही पहिल्यांदा या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहे का? तुम्हाला कसं फिलिंग होत होतं अण्णांच्या बरोबर काम करायचं? अण्णांची आदरयुक्त भीती इतकी होती का त्यांची त्या रावठीत जर असले तर असे डोकून बघायचे, पण आतमध्ये जाण्याची कोणाची त्या ठिकाणी हिंमत नव्हती. असा ताकदीचा कलावंत संगीत दत्ता महाडिक पुणेकर.
आमचं भाग्य आहे का आम्हाला त्यांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करायला मिळते. खरोखर तुमचं या ठिकाणी आभार. तुम्हाला पुरस्कार बाराव्या वर्षी का दिला? का हे वेगळं असतं बारा वर्षे. तुम्ही वेटिंगला ठेवले, पण तुम्हाला वाटलं आपलं कधी नंबर, आपला कधी नंबर असं. पण जो कलाकाराचा मान त्या ठिकाणी आपल्याला ठेवावा लागतो आणि त्यानिमित्त तुम्हाला यावर्षी पुरस्कार आहे. शुक्रवारी तुमचा पुरस्कार आहे. आता आपण अण्णांचं एक गाणं घेऊया.